हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त आहात. मीही मस्त आहे. तर संध्याकाळचे पाच वाजले आहेत आणि माझी झालेली आहे चहाची वेळ. चहाला छान उकळी येईपर्यंत इथे जो काही मी आता भाजीपाला आणलेला आहे तो एका बाजूला ठेवून देते. किचनवर तसाच ठेवला होता, तर मोठ्या थाळीमध्ये ठेवून असं बाजूला करून ठेवून देते, कारण आता मला लगेचच स्वयंपाकाला लागायचं आहे. मिस्टरांची नाईट असल्यामुळे मला स्वयंपाकाला लवकर सुरुवात करावी लागते. आता पाच वाजले आहे, सव्वा पाच झाले असेल चहा वगैरे घेईपर्यंत. तर इथे मी आज डब्यामध्ये मसूरचं मोकळं चपाती आणि वरण भात देणार आहे. तर इथे मसूरचं म्हणजे मसूरची डाळ भिजत घातलेली आहे, तोपर्यंत मी इथे भाजीपाला वगैरे कट करून घेते. मसूरच्या भाजीची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केली आहे, तर तुम्ही सर्च करून बघू शकता. तव्यावरचं सिंपल अशी रेसिपी आहे. ज्यावेळी आपल्याकडे काही भाजीला काही नसतं त्यावेळी आपण हे असं मसूरचं मोकळं म्हणजे कांदा कांदा थोडासा जाडसर असं कापून करू शकतो तव्यावरतीच. भाजीपाला वगैरे कट करून झालेला आहे. त्यानंतर इथे आता मी कुकर लावते. तर दुपारची डाळ आहे शिजलेली, तांदूळ फक्त भात घालायचा आहे. तर मी इथे तांदूळ घेते. तांदूळ मी साफ करून ठेवलेले असतात आधीच. किराणा भरल्याच्या नंतर जेव्हा मग पण मला असा रिकामा वेळ भेटतो तेव्हा मी वरची कामे असतात ती करून घेते, जेणेकरून मग आपण असं स्वयंपाक करताना आपल्याला जास्त टाईम काय असं लागत नाही वरच्यावरती. मग आपला एका तासाभरात दीड तासाभरात आपला स्वयंपाक पण लवकर होतो अशी वरची कामं केल्याच्यानंतर. जसं की लसूण हे सगळं म्हणजे जी वरची कामं असतात, लसूण सोलणं, गहू साफ करून ठेवणं, तांदूळ हे सगळं कामे मी रिकामा वेळ जेव्हा भेटतो तेव्हा करून ठेवते. तर मग इथे कुकर लावलेला आहे, इथे मी कणिक भिजवून घेते. तर इथे एका भांड्यामध्ये मी पाणी काढून घेते. ॲक्च्युली माझ्या सासूबाई मला म्हणजे जेव्हा नवीन नवीन लग्न झालं होतं तेव्हा मी तांब्यामध्ये किंवा ग्लासामध्ये पीठ मळण्यासाठी जर पाणी घेतलं तर सासूबाई बोलत होत्या की त्यामध्ये नाही घ्यायचं, लक्ष्मी घरात टिकत नाही. तर त्यामुळे मी ते भांड्यामध्ये म्हणजे दुसऱ्या भांड्यामध्ये तांब्या किंवा ग्लासामध्ये पाणी घेत नाही. तर ह्यामध्ये किती म्हणजे हे असं असतं का, तर तुम्ही अशा गोष्टी मानता का, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे पा आपलं कणिक वगैरे भिजून झालेलं आहे. इथे कणिक भिजायला भिजून झाल्याच्यानंतर मी इथे त्याला रेस्ट करायला ठेवून देते. त्यानंतर इथे बाकीचं सगळं स्वयंपाक म्हणजे डाळीला फोडणी वगैरे देऊन घेते.
त्यानंतर इथे मी हुंडे आधीच करून ठेवते, जेणेकरून मग तवा चपाती लाटायला उशीर होत नाही. हुंडे करून ठेवले की तव्यावरची चपाती शेकेपर्यंत आपली चपाती लाटून घेते. का कोणास ठाऊक, पण मला चपाती करण्याचा खूप असा कंटाळा येतो. भाकऱ्या मला बोलाल तर मी खूप म्हणजे उशीर होतो भाकरी करायला, पण भाकरी करायला मला खूप आवडतात. पण चपात्या करायला खूप आळस असा येतो, कंटाळा येतो. जेव्हा पण ह्यांना सुट्टी असते तेव्हा मी दोन्ही टाईम भाकरीच करते, कारण की खायला पण मला आवडतात आणि करायलाही मला आवडते भाकरी. भाकरी उशिरा उशीर लागतो चपातीपेक्षा, पण भाकरी करायला आवडते मला. त्यानंतर इथे तवा ठेवते. इथे माझ्याबरोबर एक सीन झालं, म्हणजे मी पाणी घ्यायला बाथरूममध्ये यांना गरम करण्यासाठी ठेवायला गेले आणि पाय घसरून पडले, तर पूर्ण अख्खे पाणी अंगावरती सांडलं. तर इथे कपडे चेंज करून यावं लागलं मला. जेव्हा पण उशीर होत असतो ना तेव्हा आपल्या मागं असं काहीतरी लागतं ना की यांना एकतर आधीच कामाला जायला उशीर हो झालेला होता, त्यामध्ये अशी गडबड झाली माझी आणि डब्याला उशीर झाला की म्हणजे ह्यांना पण उशीर होणार. त्यानंतर इथे मग कपडे वगैरे चेंज करून मग मी भाजी भाजीला फोडणी दिली. भाजी इथे तव्यावर होते तोपर्यंत मी इथे पाणी ठेवलं मग त्यांच्यासाठी गरम व्हायला. आणि जेव्हा पण मी व्हिडिओ काढायचा विचार करते ना तेव्हा चिनू चिनू असल्यामुळे तर मला व्हिडिओ शूट करायला म्हणजे एवढा असा टाईम भेटत नाही. आणि तो आता गेला आहे त्याच्या आजी आजोबांकडे, तर मी विचार केला की आपण व्हिडिओ बनवूया. आणि व्हिडिओ बनवायला घेतलं की माझ्याबरोबर हे असं काही नाही काहीतरी होतंच. म्हणजे मध्येच लाईट गेली होती, मग त्याच्यामुळे अंधारात थोडंसं मी शूट नाही करू शकले व्हिडिओ. मग ह्यांचा डबा वगैरे दिला, हे गेले कामाला. त्यानंतर मग बाकीचं स्वयंपाक वगैरे जे काही राहिलं होतं ते सगळं माझ्यासाठी काढून ठेवलं मी आणि सगळे भांडे रिकामे केले जे पण मोठे होते ते. त्यानंतर मग भांडी घासण्यासाठी टाकली आणि मग जे काही भाजीपाला आणला होता तो एका मोठ्या भांड्यामध्ये काढून ठेवला सगळा. आणि कॅरीबॅग अशा मी ठेवला. मी कॅरीबॅग अशा जपून ठेवते, कारण की कचरा वगैरे, ओला कचरा, सुका कचरा असा वेगवेगळा करून ठेवावा लागतो. त्याच्यामुळे कॅरीबॅग मी जपून ठेवते आणि एकाच ठिकाणी ठेवते, जेणेकरून आपल्याला जेव्हा पण गरज लागेल तेव्हा भेटून जातील लगेच. आणि मग इथे सगळं झाल्याच्यानंतर हे गेले कामाला आणि मग इथे मी किचन वगैरे साफ करून घेते. आता मी एकटीच आहे घरामध्ये, त्याच्यामुळे काही जास्त हे नाही, हळूहळू सगळी कामं होऊन जातील. इथे मी मोबाईलवरती कार्टून बघते, कारण मला बघायला खूप आवडतं. हे असल्याच्या नंतर मग काही ना काहीतरी बोलत राहतात की काय चाललं आहे तुझं, हे काय लहान मुलासारखं बघत बसते असं तसं. पण मला आवडतं ते सगळं करायला, म्हणजे बघायला वगैरे आवडतं, लहान मुलांसारखं असं वाटतं, पण मला आवडतं ते बघायला. तर मग मी ते आणि कामही लवकर होतात माझे ते बघता बघता, वेळ कसा जातो तेही कळत नाही. आणि चिनू नसल्यामुळं मी एकटं एकटं असल्यामुळे मग मी ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे बघते, कोणाचा जास्त विचार करत नाही की काय बोलतील काय नाही, असं तसं काही नाही. मला आवडतं तेच मी करते. तर इथे सगळं झालेलं आहे, किचन वगैरे आवरून इथे भांडी घासून घेते मी. भांडी वगैरे घासून झाल्याच्यानंतर जे काही आपण किचनसाठी रुमाल वगैरे वापरले होते तेही मी धुवून घेते. त्यानंतर इथे बेसिंग पण मी घासते. बेसिंग मी दिवसभरातून संध्याकाळी नक्की घासते, कारण की दिवसभर ह्या सगळ्या गोष्टींवर लक्ष राहत नाही. मग सगळं झाल्याच्यानंतर इथे रुमाल पण वाळत घालते, म्हणजे सकाळपर्यंत सुकून जातील. त्यानंतर मोपने पाणी काढून किचन छान असं कोरडं करून ठेवते. त्यानंतर हे दुपारी जेवढे पण कपडे वाळले होते त्यांच्या घड्या वगैरे करून ठेवते. आत्ताच मी हॉल आवरून गेले होते, परत तेवढाच पसारा झाला. हे आता कामाला जाताना तेलाच्या बॉटल, पावडरचे डबे जे काही काढलं होतं ते तसेच खिडकीवरती ठेवून गेले. तर परत सगळं आवरून ठेवावं लागलं मला. नंतर मग सगळी कामं झाल्याच्यानंतर खूप तहान लागली होती, पण जोपर्यंत ही सगळी कामं होत नाही तोपर्यंत पाणी खे प्यायचं लक्षातच म्हणजे होतच नाही. ज्यानंतर आपली कामं झाल्याच्यानंतर निवांत जे काही आपल्याला आनंद असतो तो वेगळाच असतो. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.